गणपती बाप्पा उठले, अजून डेकोरेशन तर काढायचं बाकीचे, बाकीचं काढलं, बाकीचं पडलेलं आहे. आणि आज आपले सत्यनारायण महाराजची पूजा होती. आपल्या घरी आज सत्यनारायण महाराजची पूजा होती. काल आपले गणपती बाप्पा उठले, आज पौर्णिमा होती, माझा पौर्णिमाचा उपवास असतो, तर मस्त पूजा करून घेतली आणि प्रसाद करून घेतलेला आहे. तर छानशी अशी पूजा झाली आपले सत्यनारायण महाराजची. नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला आता आहे ना आपले गणपती बाप्पा उठले, आपण ते डेकोरेशन केलेलं होतं ना ते आवरायचं आता चालू होतं. म्हटलं सकाळी सकाळी चला, लवकर लटकली. कालचा दिवस पण असाच गेला, मुलांनी काही आवरलंच नाही. आणि काल माझा उपवास पण होता पौर्णिमेचा, तर पौर्णिमेचा उपवास होता, मग ते दिवसभर उपवासाचं ते आपलं कसं थोडंसं कामं वगैरे दुस पहिल्या दिवसाचं पण राहिलेले ते केले, सगळे भांडे वगैरे तांब्याचे घासून ठेवले, कळस वगैरे ते दिवे ते सगळे घासून घुसून ठेवून दिलं. आणि आता नंतर आपलं आज हे डेकोरेशनचं चालू होतं, तर काल थोडं काढलेलं होतं मुलांनी रात्री, तर आता सकाळपासून आपलं ते बाकीचं बाकी होतं ते काढून ठेवलं मी आता. आणि आपल्याला आता पूर्ण पॅक करून ठेवायचं आहे. पुढच्या वर्षी कसं आपल्याला लगेच हात घालतच की आपल्याला वस्तू सापडायला पाहिजे, त्याकरता आहे ना पूर्ण आता मी कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवते. तर चला तुम्हाला दाखवतेच. तर हे बघा आता आता याच्यामध्ये मी हे आपलं हे नेट वगैरे सगळं घड्या करून ठेवलेलं आहे. हा पुढचा आपला तो याचा कपडा टाकायचा, गणपतीच्या खाली टाकायचा कपडा असतो ना तो. तर चला आता आपण आवरून घेणार आहेत. आणि आपलं खूप साहित्य होतं, म्हटलं चला पॅक करून ठेवते मी आता. तर गणपती बाप्पा गेले, पण आपले गणपती बाप्पा गेल्यापासून असं खूप सुनं सुनं वाटत होतं. रोज सकाळी बघायचं गणपती बाप्पा दिसत होते, मस्त प्रसन्न वाटत होतं आणि आपल्याला पण चांगला उत्साह होता. तर बघा आता मस्त हे कापड वगैरे नेटचा कपडा आणलेला आहे ना, तो आता पूर्ण पॅकिंग करून ठेवते. हा आपला गणपतीचा खाली टाकायचा कपडा होता. नंतर आपलं हे झुंबर लावलेलं होतं. आणि आपल्या या फुलांच्या माळा सगळं असं व्यवस्थित ठेवावं लागतं. म्हणजे कसं आपलं पुढच्या वर्षी आहे ना आपला हात घालताच की वस्तू आल्या पाहिजे ना, असं म्हणून आहे ना सगळ्या वस्तू आपण अशा व्यवस्थित ठेवाव्या लागतात. मुलं कसं मुलांचं काम मुलांसारखंच असतं. मला सगळं डेकोरेशनचं ब म्हणजे डेशो डेकोरेशनचं ब बघावं लागतं आणि हे पण असं सगळ्या वस्तू काढून द्यावं लागतं, पूर्ण ठेवून द्यावं लागतं. ते कसं लहानच म्हटले जातं, अजून त्यांचं वय काही एवढं नाही आहे, लहानच आहेत ते, तरी पण त्यांच्या परीने माझा दादू पण खूप करून घेतो.
आणि त्याला पण खूप आवड आहे अशी. आता याचं खोकं बघावं लागेल कुठे ठेवलेलं आहे. तर त्या खोक्यात पॅक करून ठेवलं म्हणजे बघा मागच्या वर्षीच घेतलेलं होतं तरीसुद्धा जसंच तसं येते. तर कसं पॅकिंग करून ठेवलं ना आणि व्यवस्थित कपाटात ठेवून देते मी सगळं. तर आपल्या वस्तू आहे ना जशाच तशा राहतात, त्यामुळे असं पॅक करून ठेवावं लागतं. आणि आपण जर इकडे तिकडे फेकून दिले ना मग पुढच्या वर्षी ती वस्तू काही चांगली राहत नाही आणि पूर्ण तुटून फुटून किंवा लायटिंग वगैरे खराब होऊन जाते आणि घ्यायला जावं ना खूप महाग मिळतात वस्तू. तर त्यासाठी ना मी पूर्ण जसंच तशा पॅक करून काम झालं की आम्ही ठेवून देतो. आता हा चौरंगचा आपण खोका बघा व्यवस्थित ठेवला, तर आता त्याला पण पॅक करून ठेवलं. जेव्हा आपल्याला देवाची पूजा वगैरे काही राहिली तेवढंच कामापुरतं काढावं लागतं. तर पूर्ण असं पॅक करून ठेवावं लागतं घरात. आणि आता या साड्या आणि लायटिंग पण बघा, आम्ही लायटिंगसुद्धा मागच्या वर्षाची म्हणजे हां मागच्या वर्षाची जी तर बघा तीसुद्धा व्यवस्थित वापरली ना. आणि आता पॅक करून ही लायटिंग काही हे आता सगळं एका कॅरी बॅगमध्ये पॅक करावं लागेल. आणि यांच्या दोघींच्या बॉक्स पण होते, पण ते बॉक्स बघावं लागणार आहेत आता. आणि असे मस्त दोघी पॅक करून ठेवलं. त्याचं रिमोट आहे, रिमोटसुद्धा व्यवस्थित सांभाळून ठेवावं लागतं. असे जर व्यवस्थित आपण वस्तू ठेवल्या ना तर आपल्याला काही परत परत आणण्याची गरज पडत नाही. तर असंच करावं लागतं. तर या खोक्यामध्ये पण जागा दिसते, खोक्यात टाकून पाहते मी आता. पण कसं खोक्यात ठेवलं म्हणजे व्यवस्थित वस्तू राहते बघा. खोक्यातसुद्धा मस्त बसून गेलं. तर चला मी आता या खोक्यातच आपलं जे बॉक्स होता ना त्याच्यामध्ये इथं खाली मस्त जागा आहे, तर इथं आपलं मस्त बसून गेलेलं आहे. फोकस होता तो. आणि आपली ही लायटिंग आहे, तर ठेवून देते मी आता इथे. आणि कसं आपला खोका जस जिथं ठेवला ना तिथं व्यवस्थित. आता मी याला कॅरी बॅगमध्ये बांधून घे, कॅरी बॅगमध्ये ठेवते. याच्यात तर काही बसत नाही आहे ते. एक कॅरी बॅग बघते, मला मस्त कॅरी बॅग सापडली छोटीशी. तर लायटिंग आहे ना अशी खराब होऊ शकते, अटकली उटकली कशात तर बघा, तरी अटकली ना ती याच्यात, तर असं असतं. तर म्हणून आहे ना मी कॅरी बॅगसुद्धा याच्यात मस्त पॅक करून ठेवते. आणि सगळ्या वस्तू आपण जर कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवल्या ना तर वस्तू जशाच तशा राहतात. तर आमचं काम कसं सगळं असं पॅकिंग करून ठेवून देतो आम्ही. आणि आमचं ब्लूटूथ स्पीकरसुद्धा आम्ही चार पाच वर्ष झाले तरी जसंच तसं आहे, व्यवस्थित वापरणं झालं की तसंच तसं पॅक करून कपाटात ठेवून देतो. तर त्यामुळे ना वस्तू जसेच तसे राहते. तर बघा आता एक खोका आहे ना, आता हा बॉक्स मस्त ठेवून द्यावा लागणार आहे. तर बघा आता याला मस्त पॅक करून आता ठेवून देते मी. आणि आपलं हे साहित्य हे फुलांचं असल्यामुळे हे थोडं वेगळंच ठेवते. आणि हे पीसन ते ना तर जाऊ द्या, हे पण याच्यातच टाकून देते मी. आणि बघा मस्त पॅक करून ठेवून दिलं ना तर छान राहतं.
तर चला गणपती बाप्पा गेले, पण आपलं डेकोरेशन करायला एवढं म्हणजे विचार करून करून करावं लागत होतं आणि मोडायला काहीच टाईम लागला नाही. आपलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं करायचं कसं करायचं एवढं डोकं चालवावं लागत होतं. आणि मोडायला म्हणजे पटापट काढायला बसलं ना तर तेव्हाच काढलं गेलं, असं असतं. तर कोणत्याही गोष्टीचं तसंच असतं, खूप कठीण असतं करायला गेलं तर आणि मोडायला गेलं तर खूप सोपं असतं, तसं असतं ते. गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं तसंच होतं. तर मस्त बघा आता कसं वाटतंय ना जागा आमची सुनी सुनी. तर बघा काल म्हणजे दोन दिवसापासून एवढं भारी वाटत होतं, दोन दिवसा पहिले, आणि आता बघा कसं दिसतंय आपलं. दहा दिवस एवढे भारी वाटत होतं ना घरात प्रसन्न. आणि आम्ही बघा टिपॉयवर टिपॉय ठेवून घेतलेला होता, म्हणजे असं उंच आलं मस्त, आणि त्याला साडी लावून दिलेली होती, खूप छान केलेलं होतं. तर चला आता मी आवरायला घेते, आपला अजून स्वयंपाक वगैरे बाकी आहे, कपडे बाकी आहेत. हे देवाचंच आवरलं काही, पहिले आपलं उपवास होता सत्यनारायणाचा, तर तो उपवासाचा पाट वगैरे उचलला आणि आता आपलं वाला हे आवरायचं आहे. हे बघा साड्या लावलेल्या होत्या, साड्या काढल्या, आता हे साड्या धुवावं लागणार आहेत. कसं असतं ना, आणि हा कपडा पण धुवावा लागणार आहे देवाचा, तो पूर्ण खराब होऊन जाईल, तो त्याला धुवूनच ठेवावं लागणार आहे. तेलकट होऊन जातं ना, तर मला आठवण आली, म्हटलं चला अजून परत राहून गेलं ना मग तसंच राहू, मग ते खराब खौटसारखा वास येतो मग त्याचा, आणि तेलाचा चिपका बसून गेला की कपडा खराब होऊन जातो. तर त्याला मस्त धुवून टाकते मी, स्वच्छ धुवून मग ठेवून देते त्याला. माझा कोरा साडीवरचा पीस होता, पण मी काही शिवला नव्हता, माझ्याकडे होता लाल कलरचा, तर त्याला असंच वापरते मी देवासाठीच, आपल्या गणपती बाप्पासाठीच चालू आहे तो. तर चला आता मी आवरते पुढचे कामं. चला स्वयंपाक वगैरे कपडे सगळं बाकी आहे माझं अजून. तर हे बघा हे पायपांचं डेकोरेशन केलेलं होतं, हे दोघं असे उभे केलेले होते आणि मस्त त्याच्यावरून हा असा आडवा लावलेला होता असा वरती. तर चला आता आपण आहे ना हे पण वरती ठेवून घेणार आहेत माळ्यावरती, म्हणजे जसेच तसे राहता मग त्यांना आता पॅक करून असं बांधून देते मी एका दो याच्याने. तर असे तिघेच्या तिघे बांधून जर ठेवले ना तर मग व्यवस्थित सापडते ते. माळ्यावरती कसं खूप काही काही वस्तू ठेवलेल्या असता आपण, तर मस्त असं पॅक करून ठेवून देते आता. आणि आता पुढचं आवरून घेते, झाडू मारून घेते. चला. तर माझ्या हाताने जर वस्तू ठेवली ना तर मला सापडते, म्हणून मलाच विचारतात ते, नाही जर सापडलं तर त्याकरता नाही माझ्या हाताने व्यवस्थित ठेवून देते. म्हटलं चला.